Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त अंबडमध्ये जनजागृती अभियान. अखिल भारतीय ग्राहक पंचायत जालना व पवन करिअर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जनजागृती अभियान राबविण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून तालुका पुरवठा अधिकारी श्री किरणकुमार खांडेभराड उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर रमेश तारगे, अध्यक्ष, ग्राहक पंचायत जालना तथा अशासकीय सदस्य, ग्राहक संरक्षण परिषद जालना होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संतोष जिगे, तालुका पत्रकार संघ अध्यक्ष, अंबड, देवानंद चित्राल, पर्यावरण जिल्हा प्रमुख, दिनकर वाघ, आधार न्यूज संपादक तसेच प्राध्यापक शिकारे, पवन करिअर अकॅडमी उपस्थित होते. मार्गदर्शन करताना नायब तहसीलदार खांडेभराड यांनी ग्राहकांनी नेहमी जागरूक राहून खरेदी करताना रितसर पावती घेणे, विशेषतः स्वस्त धान्य दुकानदारांकडून पावतीसहच खरेदी करणे व तक्रार असल्यास तहसीलदार कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. प्रस्ताविकेत डॉक्टर रमेश तारगे यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या कार्याचा आढावा देत ग्राहक कायद्याची माहिती जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी महाविद्यालयीन स्तरावर व्यापक जनजागृती उपक्रम राबविण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमात देवानंद चित्राल यांनी विद्यार्थ्यांना रोखठोक शैलीत मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्राध्यापक शिकारे यांनी केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.